हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या बुधवार पाच नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. प्रभास हा पळून जाण्यात अयशस्वी ठरलाय. नागेश्वरने त्याला पकडलं आणि त्याला जाब विचारला की खरं खरं सांग, अंगद आणि देवकीची वारसदार कोठे कोठे ती मुलगी, कोण आहे? पण हे सांगण्याआधीच प्रभासला चक्क हार्ट अटॅक आला आणि तो खाली कोसळला. पण नागेश्वरने ठरवलंय की काहीही झालं तरी प्रभासला जिवंत ठेवायचं आणि त्याच्याकडून हे सत्य जाणून घ्यायचं. पण प्रभासचं हार्ट ट्रान्सप्लांट होणार आहे, त्याचं हृदय बदलावं लागणार आहे आणि कदाचित गिरिजाचा बाप म्हणजेच दत्तूचं हृदय प्रभासला बसवलं जाईल. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. girija आणि मोनू दत्तूला शोधत शोधत संपूर्ण गावभर फिरत असतात. बा बाबा अशा हाका मारत असतात, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना विचारत असतात, पण त्यांना दत्तू कोठेच सापडत नाही. तेवढ्यात मोनूला दत्तू एका रस्त्याच्या बाजूला पडलेला दिसतो. तर इकडे नागेश्वर वासंतीवर चिडून म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता येथे जे काही घडलं ना ते चिरंजीवांना कळायला नको, आणि जर चिरंजीवांना हे समजलं तर मी त्यांचाही जीव घ्यायला मागे पुढे पाहणार नाही, हे लक्षात ठेवायचं. प्रभासचा जीव तर जाणार आहे, तुम्हाला सुद्धा मी जबर शिक्षा करणार आहे, पण स्वतःच्या मुलाला वाचवायचं असेल तर तोंड बंद ठेवायचं आणि एक शब्दही काढायचा नाही. हे ऐकून वासंती खूप घाबरते. नागेश्वर स्वतःच्याच मुलाचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही याचा तिला खूप वाईट वाटतं. तर मोनू गिरिजाला हाक मारतो. हे दोघेही दत्तू जवळ येतात आणि दत्तूला उठवण्याचा प्रयत्न करतात. बा उठ ना, बाबा उठ ना, काय झालंय तुला? पण दत्तू बेशुद्ध झालेला असतो. त्याच्या डोक्याला खूप मार लागलेला असतो, डोक्यातून रक्त वाहून गेलेलं असतं, त्यामुळे तो निश्चित पडलेला असतो. मोनू रडू लागतो आणि विचारतो, तायडे पहा ना, काय झालंय बाला? girija म्हणते, घाबरू नकोस, मी पाणी घेऊन येते. girija पाणी घ्यायला जाते तर मोनू रडत रडत दत्तूला म्हणतो, ए बा उठ ना, असा का पडलाय? मी यानंतर तुला कधीच बेवडा म्हणणार नाही, कधीच तुला शिव्या देणार नाही, पण तू उठ, असं नको पडून राहूस. मोनू खूप रडत असतो, पण दत्तू बेशुद्धच असतो. तर दुसरीकडे rudrapratap घरी पोहोचतो. तर लगेचच उर्वशी धावत पळत येते आणि रडत रडत त्याला मिठी मारते. ती खूप रडत असते. तो विचारतो, काय झालं आत्या, का रडतेस तू? तर उर्वशी सांगते, अरे तुझे काका सापडले. हे ऐकून त्याला खूप आनंद होतो. रुद्र विचारतो, मग ही तर आनंदाची बातमी ना, तू रडतेस कशाला, कोठे सापडले? उर्वशी सांगते, ज्या व्यक्तीने त्याला पळून जायला मदत केली होती तिच्यामुळेच ते सापडले. रुद्र विचारतो, कुणी त्यांना पळून जायला मदत केली होती? तर उर्वशी सांगते, तुझ्या लाडक्या आई साहेबांनी. रुद्रच्या पायाखालची जमीनच सरकते. तो म्हणतो, आत्या हे कसं शक्य आहे, आईसाहेब कशी त्यांना मदत करतील? आणि जर आईसाहेबांना माहीत असतं तर त्यांनी आपल्याला सांगितलं असतं ना, आपण इतक्या दिवसांपासून त्यांना शोधतोय, त्यांनी का लपवून ठेवलं असतं?
उर्वशी म्हणते, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये ना, थांब मी तुला पुरावा दाखवते. तर इकडे girija पाणी घेऊन येते आणि दत्तूच्या चेहऱ्यावर पाणी मारते, पण दत्तू उठतच नाही. हे दोघे आजूबाजूच्या गावकऱ्यांना म्हणतात, अहो माझ्या बाबांना खूप लागलंय, त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायचंय, मदत करा, कमीत कमी ॲम्ब्युलन्सला फोन करा, नाहीतर रिक्षा घेऊन या. पण एक गावकरी म्हणतो, अरे तो बेवडा आहे, दारू पिऊन पडला असेल, काय मदत करायची त्याला. आणि सगळे गावकरी तेथून निघून जातात. गिरिजाला खूप वाईट वाटतं. इकडे उर्वशी तिचं रडण्याचं नाटक चालूच ठेवते आणि rudrapratap च्या मनात वासंतीविषयी विष पेरण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते, तुझा विश्वास नाहीये ना, थांब मी तुला पुरावा दाखवते, तुझ्या आई साहेबांनीच हे सगळं घडवून आणलंय. असं म्हणून ती rudrapratap ला फोटो दाखवते, ज्यात वासंती आणि प्रभास एकत्र असतात. हा फोटो पाहून रुद्रला मोठा धक्काच बसतो. त्याचा विश्वासच बसत नाही की वासंतीने प्रभासला पळून जायला मदत केली आहे आणि हे दोघे घराबाहेर भेटले होते. तेवढ्यात वासंती तेथे येते आणि विचारते, काय झाले रुद्र? तर रुद्र तिला जाब विचारतो, आईसाहेब हे खरंय का? तूच प्रभास काकांना घरातून पळून जाण्यासाठी मदत केली होती का? तू त्यांना घराबाहेर भेटलीस का? आणि आम्ही इतक्या दिवसांपासून त्यांना शोधतोय, मग तू हे सत्य का लपवून ठेवलं? वासंतीला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, रुद्र असं काही नाहीये. तर रुद्र तिला या दोघांचा फोटो दाखवतो आणि विचारतो, आता काय बोलाल? वासंतीला काय उत्तर द्यावं ते समजतच नाही. तर girija ही खूप चिडते आणि मोनूला म्हणते, मोनू ते आपले वडील आहे ना, मग आपल्या दोघांना कोणाचीही गरज नाहीये, आपण त्यांना वाचू, आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊ. तेवढ्यात तिला एक हातगाडी दिसते. ती ही हातगाडी पुढे आणते आणि मोनूला आणि बाबांना उचलायला जाते. तर इकडे प्रभास हा जंगलात पळत आलेला असतो, पण त्याच वेळेस त्याच्या पायावर एक काठी जोरात येऊन लागते आणि तो खाली कोसळतो. तो वर पाहतो तर चक्क नागेश्वर उभा असतो. नागेश्वर त्याच्या मिशांना पीळ देतो, दाढी कुरवाळतो. त्याला पाहून प्रभास खूप घाबरतो. तर इकडे रुद्र वासंतीला जाब विचारतो, आईसाहेब हे काय? आता तुम्ही काय म्हणाल? तुम्हीच त्या प्रभास काकांना पळून जायला मदत केली होती ना? उर्वशी पुन्हा ढसाढसा रडू लागते आणि म्हणते, रुद्र जर तुझ्या काकांना काही झालं ना तर मी यांना कधीच नाही माफ करणार, त्यांच्या जीवाला धोका आहे. वासंती चिडून म्हणते, रुद्र असं काहीच नाहीये, मी तुला सगळं सत्य सांगते. पण त्याच वेळेस वासंतीला आठवतं की तिला नागेश्वरने काय धमकी दिलीये. जर रुद्रला सत्य समजलं तर मी त्याचा जीव घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे रुद्रचा जीव वाचवण्यासाठी वासंती गप्प बसते, काहीच बोलत नाही. रुद्र विचारतो, बोला ना, काय बोलायचंय तुम्हाला, काय सत्य सांगायचंय? पण वासंती काहीच बोलत नाही. त्यामुळे उर्वशी खुश होते आणि पुन्हा एकदा ढसाढसा रडण्याचं नाटक करू लागते. त्यामुळे रुद्र तिला सावरतो. वासंतीला खूप राग येतो तिचा. इकडे मोनू आणि girija हे दोघे मिळून दत्तूला या हातगाडीवर झोपवतात आणि ही हातगाडी घेऊन हॉस्पिटलच्या दिशेने जाऊ लागतात. हॉस्पिटलचा रस्ता खूप लांबचा असतो. आपण आपल्या बाबांना वाचू शकेल की नाही अशी या दोघांना भीती वाटत असते, पण ते पूर्ण प्रयत्न करतात आणि दत्तूला हॉस्पिटलमध्ये नेत असतात. तर इकडे नागेश्वर प्रभासची गचंडी पकडतो आणि त्याला जाब विचारतो, काय रे, माझ्या तावडीतून पळून चालला होता का? आता चांगलाच सापडलाय. प्रभास म्हणतो, मला जाऊ द्या. तर प्रभासचं हे बोलणं ऐकून नागेश्वर सुभानरावला म्हणतो, सुभानराव पाहिलं का, याला फक्त पायच फुटले नाहीये तर वाचा सुद्धा फुटलीये. आता बोल, ती वारसदार कोठे सांग मला. प्रभास म्हणतो, जीव गेला तरी सांगणार नाही. आणि चक्क तो छातीला हात लावतो, त्याला हार्टअटॅक येतो. नागेश्वर चांगलाच घाबरतो आणि विचारतो, ए काय झालं तुला, उठ, डोळे उघड. पण प्रभास खाली पडतो आणि बेशुद्ध पडतो. त्यामुळे नागेश्वर खूप घाबरतो. तो चिडून म्हणतो, त्या वारसदाराचं नाव समजल्याशिवाय मी तुला मरू देणार नाही. तो सुभानरावांना आणि आपल्या माणसांना त्याला उचलायला सांगतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. सुभानराव घरी पोहोचतो आणि उर्वशीला सांगतो, ताईसाहेब एक वाईट बातमी आहे. उर्वशी विचारते, काय झालं, प्रभास तर ठीक आहे ना? सुभानराव सांगतो, नाही, त्यांना हार्ट अटॅक आलाय. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. रुद्र विचारतो, हे कसं झालं? सुभानराव सांगतो, मोठ्या साहेब त्याला घेऊन घरीच येत होते, पण त्यांना अचानक हार्ट अटॅक आला आणि ते खाली कोसळले. आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. rudrapratap आणि उर्वशी खूप घाबरतात. तर इकडे मोनू आणि girija हे दोघे दत्तूला घेऊन हॉस्पिटलमध्ये येत असतात. रस्त्याने त्यांची हातगाडी येत असते. मोनू खूप दुःखी असतो, रडत असतो. girija सुद्धा रडत असते. रुद्र आणि आत्या हे दोघेही हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. तर वासंती सुद्धा त्यांच्याबरोबर यायचं म्हणते. उर्वशी चिडून म्हणते, आता कशाला येताय, तुम्हीच त्याला पळून जायला लावलं, तुमच्यामुळेच हे सगळं घडलंय. जर माझ्या नवऱ्याला काही झालं ना तर मी तुला कधीच नाही माफ करणार. रुद्र तिला समजावून सांगतो, आत्या आता ही वाद घालण्याची वेळ नाहीये, काकांचा जीव आपल्यासाठी जास्त महत्वाचा आहे. तो वासंतीला समजवण्याचा प्रयत्न करतो, आईसाहेब तुम्ही घरीच राहा, नाहीतर तेथे गेल्यावर वाद होतील. पण वासंती म्हणते, माझ्या मनाला इथे शांती नाही मिळणार. तर उर्वशी चिडून म्हणते, त्याला पळून लावताना तुमच्या मनाला शांती मिळाली होती का? आता गुपचूप घरी बसा. रुद्र उर्वशीला शांत राहायला सांगतो आणि तेथून घेऊन जातो. इकडे हॉस्पिटलमध्ये प्रभासला ॲडमिट केलेलं असतं. डॉक्टर त्याला पी सी आर देत असतात, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात नागेश्वर आतमध्ये येतो. सिनियर डॉक्टर त्याला सांगतात, नागेश्वर साहेब तुम्ही बाहेर जा, आतमध्ये नका येऊ. तर नागेश्वर चिडून म्हणतो, तू मला शिकवणार का मी कोठे जायचं आणि कोठे नाही जायचं? याला लवकरात लवकर उठवायचं, शुद्धीत आणायचं, नाहीतर तुम्हाला सगळ्यांना मी झोपवेल. हार्ट सर्जन खूप घाबरतो. डॉक्टर नागेश्वरला शांत राहायला सांगतो. नागेश्वर म्हणतो, हा लवकरात लवकर शुद्धीत आला पाहिजे, तुम्हाला काय करायचं ते करा, पण त्याला शुद्धीत आणा. डॉक्टर त्यांचे प्रयत्न सुरू ठेवतात.
पण त्याच वेळेस girija आणि मोनू दत्तूला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. डॉक्टर विचारतात, काय झालं यांना? girija सांगते, काही गुंडांनी त्यांना मारलंय. डॉक्टर म्हणतात, याचा अर्थ मारामारी झाली आणि ही पोलीस केस आहे, तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार केली आहे का? girija सांगते, नाही अजून केली, मी पोलिसात तक्रार करते, तुम्ही त्यांना ऍडमिट करून घ्या आणि उपचार सुरू करा. तर डॉक्टर म्हणतात, आमच्या हॉस्पिटलचे काही नियम आहेत, जोपर्यंत पोलीस तक्रार होत नाही तोपर्यंत आम्ही उपचार करू शकत नाही. गिरिजाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, डॉक्टर तुम्ही हे काय बोलताय, त्यांचा जीव धोक्यात आहे आणि त्यांना वाचवायचं सोडून मी पोलीस तक्रार करू का? तुमचे वडील असते तर तुम्ही असंच केलं असतं का? तर मोनू म्हणतो, डॉक्टर हे चुकीचं आहे, आम्हाला शाळेत शिकवलंय, आता कायदा बदललाय, पोलीस तक्रार न करता सुद्धा तुम्ही उपचार करू शकतात. डॉक्टरांचा नाईलाज होतो आणि ते म्हणतात, ठीक आहे, मी उपचार सुरू करतो, तुम्ही बाहेर थांबा. आणि डॉक्टर दत्तूला घेऊन आयसीयू मध्ये जातात. तर इकडे नागेश्वरला सिनियर डॉक्टर सांगतात की त्यांचा जीव अजूनही धोक्यात आहे, त्यांच्या हार्टबीट खूप कमी झाले आहेत, पण जर त्यांना जिवंत करायचं असेल, त्यांना जगवायचं असेल तर त्यांचं हार्ट ट्रान्सप्लांट करावं लागेल, दुसऱ्यांचं हृदय त्यांच्या हृदयामध्ये फिट करावं लागेल, त्यांचं हृदय बदलावं लागेल. हे ऐकून नागेश्वरला जबर धक्काच बसतो. तर इकडे वासंती ही तुळजाभवानी आईसमोर उभी राहते आणि हात जोडून म्हणते, आई तू प्रभास दादांना वाचव, कारण त्या मुलीला वाचून त्यांनी तुझी सेवाच केली आहे आणि जर प्रभास दादा नाही जगले तर ती मुलगी कोण आहे हे आम्हाला कधीच नाही समजणार, तिला तिचा हक्क नाही मिळणार, ती या घरात नाही परत येऊ शकणार. त्यामुळे प्रभास दादांचा जीव वाचवणं तुझी जबाबदारी आहे, त्यांना त्यांनी जे पुण्य केले ना त्याचं फळ दे आणि त्यांचा जीव वाचव, अशी विनवणी ती आईसमोर करते. तर इकडे मोनू आणि girija खूप टेन्शनमध्ये असतात. डॉक्टर गिरिजाला समजावून सांगतात की तुझे बाबा खूप दारू प्यायचे, त्यांचं लिव्हर तर डॅमेज झालंय, पण आता डोक्याला सुद्धा जबर मार लागलाय, इंटरनल इंजुरी ब्लीडिंग असू शकते, त्यामुळे आपल्याला त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. आम्ही तुला ऑपरेशनच्या पैशामध्ये कोणती सवलत देऊ शकत नाही, फक्त थोडी मुदत देऊ शकतो, त्यामुळे तू लवकरात लवकर पैसे जमव, लवकरात लवकर त्यांचं ऑपरेशन करावं लागेल. girija विचारते, डॉक्टर किती खर्च येईल? तर डॉक्टर सांगतात, कमीत कमी दहा लाख रुपये लागतील. हे ऐकून गिरिजाच्या पायाखालची जमीनच सरकते. दहा लाख रुपयांची सोय कशी करायची हा प्रश्न तिला पडतो. मोनू म्हणतो, तायडे दहा लाख रुपये खूप असतात, आता आपण काय करायचं? girija विचार करू लागते की एवढे पैसे कोठून जमवायचे आणि ती सगुना मावशीच्या घरी येते. सगुना मावशीला झालेला सगळा प्रकार सांगते, तिची माफी मागते की मी घोरपड्यांच्या घरी का गेले होते. सगुना मावशी तिची प्रेमाने विचारपूस करते, काय झाले तुझ्या बाबांना, किती खर्च लागणार आहे? girija सांगते, त्यांचं ऑपरेशन करावं लागणार आहे असं डॉक्टर म्हणाले, त्यांचं लिव्हर सुद्धा खराब झालंय आणि डोक्याला सुद्धा जबर मार लागलाय, कमीत कमी दहा लाख रुपयांची गरज असेल. तेव्हा सगुना प्रेमाने म्हणते, दहा लाख रुपये लागतील का? दादा म्हणतो, मी चेकबुक घेऊन येऊ का? तर सगुना चिडून म्हणते, हा घेऊन ये ना, पैसे झाडाला लागलेत, दहा लाख रुपये काय झाडाला लागलेत का? या गिरिजाला मी दहा लाख रुपये काय दहा रुपये सुद्धा देणार नाहीये. हे ऐकून गिरिजाला मोठा धक्काच बसतो. girija सगुना मावशीला विनवणी करत असते, मला पैशांची खूप गरज आहे, माझ्या बाबांचा जीव वाचवण्यासाठी तू पैसे दे. पण सगुना यासाठी नकार देते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की rudrapratap प्रभासला पाहण्यासाठी त्याच हॉस्पिटलमध्ये येणार. तेव्हा त्याला गिरिजाच्या बाबांबद्दल काय घडलंय हे समजेल आणि तो चक्क गिरिजाला दहा लाख रुपयांचा चेक देणार आणि तिला बाबांचं ऑपरेशन करून घ्यायला सांगणार. गिरिजाला आनंद होईल. पण त्याच वेळेस नागेश्वर आणि उर्वशी तेथे येतील आणि ते गिरिजासमोर प्रभासला म्हणजेच रुद्रला rudrapratap या नावाने हाक मारतील आणि सांगतील की तो नागेश्वरचा मुलगा आहे. त्यामुळे गिरिजाला जबर धक्काच बसेल. आपल्याशी प्रभास म्हणजेच rudrapratap खोटं बोलला, त्यामुळे ती खूप चिडणार आणि अशा खोटारड्या माणसाकडून मला कोणतीही मदत नकोय म्हणून ती चक्क रुद्रप्रतापच्या चेहऱ्यावर त्याने दिलेला चेक फेकून मारणार, चेक फाडून टाकणार आणि rudrapratap बरोबर सगळे संबंध तोडणार. म्हणजे एकूणच आता girija आणि rudrapratap या दोघांमध्ये मोठा गैरसमज झालाय. रुद्र आपल्याशी खोटं बोलला म्हणून गिरिजाने त्याच्याबरोबरचे सगळे संबंध तोडलेत. तर दुसरीकडे दत्तू हा आता काही जगत नाही असं वाटतंय आणि प्रभासचा जीव सुद्धा धोक्यात आहे. पण जर प्रभासला वाचवायचं असेल तर त्याचं हार्ट ट्रान्सप्लांट करावं लागेल, त्याचं हृदय बदलावं लागेल आणि कदाचित त्याचं हृदय हे नागेश्वर एक आयडिया करून बदलणार. तो कदाचित दत्तूचा जीव घेईल आणि मग दत्तू मेल्यानंतर दत्तूचं जे हृदय असेल तो ते प्रभासला बसवणार. परंतु जर प्रभासला दत्तूचं हृदय बसलं तर या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट येईल एवढं मात्र नक्की. मग आता दत्तू आणि प्रभास या दोघांच्या आयुष्याचं काय होईल, कोण जगेल कोण मरेल आणि गिरिजाचं सत्य हे सगळ्यांना कधी समजणार की girija हीच नागेश्वरने लपून ठेवलेल्या, दडून ठेवलेल्या, नागासारखा विळखा मारून ठेवलेल्या संपत्तीची खरी वारसदार आहे. girija आणि रुद्रप्रतापच्या नात्याचं काय होणार हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा nasheebvan ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि nasheebvan मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवड.